मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा annapansarefarmमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज जवळजवळ 10-12 दिवस झालेत, महोगनीच्या रोपांना आहे ना थोडी पाण्याची गरज आहे वाटतं. म्हटलं एक चक्कर मारून यावा. है ना, पाणी द्यावा मला वाटतंय त्यांना. इकडचं रोप बघा किती मस्त पालवी फुटली ना त्याला, है ना, छान आहे ना. यांना पण थोडं थोडं पाणी जाईल. वेळच्या वेळेवर पाणी दिलं ना झाडांची मस्त ग्रोथ होते. हे बघा आता याचा बार, आईला म्हटलं मोडून टाक, पण आईने मोडला नाही. मला वाटतं हे बाहेरचं खुडूनच टाकूया. मधी पण एकाला आलेला आहे, तर खुडायचा राहिला होता. हे बघा, है ना. बघा याला पण किती आला रे, बापरे, बघितला पण नव्हता. छोटी करडं आहे ना, आवडीनं खातात ते, माहिती आहे का. हो, तिकडे सागवानाला पण पाणी सोडलंय ड्रीपमधून. छाटणी करायला ती ना लोड होतो मग झाडावरती. दादाचे रामफळ बघा, संदीप दादाचे ती मोठाले मोठाले झालेत, है ना. बघितलं किती आलेले आहेत. पलीकडे पण एक आहे, चिकूला पण बार आलाय.
या झाडांना पण आज पाणी सोडलंय ना, काय बाकीच्या ड्रीप बंद केल्या आहेत. या झाडांना वरती पाणी सोडत नाही ना. हे बघा, ती वाढ होईना हो अजून व्यवस्थित, फुटीना, फुटवा फुटाना अजून. है ना? खालून फुटलेत. काही काही छान फुटले बघ, काही काही फुटाना अजून. है ना? तर मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी.